नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमध्ये जे आपण ग्रामप्रशासन हे स्टार्ट केलेलं आहे त्यामध्ये आज आपलं तिसरं लेक्चर आहे. बघा, आपण स्टार्ट करूया. त्यापूर्वी वनरक्षक भरती जे ज्याच्यासाठी मी ते जी के घेते आहे त्याच्या व्हिडिओखाली एका मिडी मॅडमने एक कमेंट केली होती आणि त्यांचा प्रश्न असा होता की हे बघा, भारतात सध्या एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत किती जागतिक वारसा स्थळे आहेत? तर इथे त्रेचाळीस दाखवत आहे आणि आत्ता गुगल सर्च केलं तर किती दिसत आहेत? तर चौवेचाळीस. ठीक आहे, तर तर बघा, आणि मॅडमने मला सांगितलं की मॅडम जर गुगल सर्च केलं तर चौवेचाळीस दिसत आहे आणि इथे ते त्रेचाळीस आहेत, तर नक्की काय ते मला सांगा. तर बघा, हे बघा मॅडम, भारतात सध्या एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत इथे सरांनी लिहिलं आहे ना, तर तोपर्यंत त्रेचाळीस हे इथलं बरोबर आहे, पण आत्ता रिसेंटमध्ये चालू घडामोडीच्या अनुषंगाने जर विचार केला तर आत्ता चौवेचाळीस आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला कमेंट पण केलेली आहे आणि कमेंटच्या खाली तुम्हाला मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये व्यवस्थित लिहून पण दिलेले आहे की चौवेचाळीसावं जागतिक वारसास्थळ जुलैमध्ये डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे, तर मग तुम्ही ते जाऊन वाचून घ्या. आणि पुन्हा सांगते, जेव्हा तुम्ही एखाद्या कमेंटला अनुसरून कमेंट करता ना, त्याला टॅग करून कमेंट करता, तेव्हा त्या कमेंटचं नोटिफिकेशन माझ्याकडे येत नाही, त्यामुळे मॅडमची कमेंट दिसली मला एक दिवस उशिरा. नाहीतर जर एक एखादी फ्रेश कमेंट असेल ना तर त्या मला लगेच शो होतात, मग त्यांना लवकर आन्सर केलं जातं. हे जरा निदर्शनास यायला खूप वेळ लागतो, म्हणून मग मॅडमला आन्सर करायला मला वेळ झाला. ठीक आहे, बघा आपण स्टार्ट करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान उपसभापती कोण आहेत? तर नरहरी झिरवळ झिरवळ हां. तर बघा इथे काय दिलं आहे आता, म्हणजे हा जुना प्रश्न आहे ना, तर मग तेव्हा दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत हे होते, पण सध्या चोवीस मार्च दोन हजार चोवीस हां अण्णा बनसोडे हे आहेत. रिसेंटमध्ये कोण आहेत? चोवीस मार्च दोन हजार चोवीसपासून अण्णा बनसोडे हे उपसभापती आहेत. हां, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा, ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य कोणाचे? तर ग्रामपंचायत सचिवाचे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, मात्र जिल्हा परिषदा किती आहेत? चौतीस आहेत. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस यांनी. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकारला. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? गटविकास अधिकाऱ्याचे. पुढे बघा, वसंतराव नाईक समितीने डॅश डॅश या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले आहे.
तर कोणत्या घटकास? तर जिल्हा परिषद या घटकास. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव डॅश डॅश हे असतात, तर कोण? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ठीक आहे. जिल्हा परिषदेच्या काय म्हणताय स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढे बघा, महाराष्ट्रात ग्रामपंचायतमध्ये कमाल व किमान सदस्य संख्या किती असते? सात ते सतरा असते. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तो मुख्य कार्यकारी अधिकारी. महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? एक मे एकोणावीसशे बासष्ट. पुन्हा बघा, जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? एक मे एकोणीसशे बासष्ट. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दफ्तर कोण सांभाळतो? तर तलाठी. विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तर सहा वर्षांचा असतो. हां, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती वर्षे आहे? तर अठरा वर्षे. कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणता येईल? तर लॉर्ड रिपन. पंचायत समितीचा कार्यकारी ऑब्लिक प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर गटविकास अधिकारी. भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? तर अठरा वर्षानंतर. खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? तर गाव ग्रामसेवक करतो. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था डॅश डॅश स्तरीय आहे, तर तीन स्तरीय आहे. ठीक आहे. पुढे बघा, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? तर चौतीस. पुढे बघा, बलवंतराय मेहता यांच्या शिफारसींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिले. नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केले गेले? तर मुंबई व कलकत्ता. हां, नगरपाल बघा, नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केले गेले? मुंबई व कलकत्ता. <coughs> सॉरी. तलाठ्यांची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहेत? तर जिल्हाधिकारी यांना आहेत. हां, तलाठ्यांची नेमणूक करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहे. तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? तर गटविकास अधिकारी. ठीक आहे. पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला? तर राजस्थान आणि आंध्र प्रदेश. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर गटविकास अधिकारी असतो. पंचायत समितीचा सचिव कोण? तर गटविकास अधिकारी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? तर बृहन्मुंबई. भारतात कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आलेले नाहीत? कायदा व सुव्यवस्था राखणे. ग्रामपंचायतीत सर्वात जास्त सदस्य महाराष्ट्रात किती असू शकते? ग्रामपंचायतीत सर्वात जास्त सदस्य महाराष्ट्रात किती असू शकते? तर सतरा, म्हणजे ती संख्या किती असू शकते? सतरा. वर्धा जिल्ह्यात किती पंचायत समित्या आहेत? तर आठ. पोलीस पाटील यांची नेमणूक करतात कोण? जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी. बघा ह्याच व्हिडिओमध्ये हा प्रश्न तीनदा येईल तुम्हाला, मी तुम्हाला दाखवते पुस्तकात पण. पोलीस पाटील याची नेमणूक करतात जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी. महाराष्ट्रात कटक मंडळ किती ठिकाण ठिकाणे कोणती? बघा महाराष्ट्रातील कटक मंडळ ठिकाणे कोणती? तर कामठी, देवळाली व औरंगाबाद. एकूण किती आहे? सात आहेत. मी तुम्हाला दाखवते लगेच आणि हे पण दाखवते की पोलीस पाटलाच्या नेमणुकीविषयी पण तुम्हाला सांगते. एक दोन मिनिट फक्त. बघा आधी आपण हे बघून घेऊ की हे बघा छावणी. आता हे पुस्तक जे आहे माझ्याकडे हे आहे आदरणीय संजय खंडारे सरांचं हे पुस्तक आहे. बघा छावणी मंडळ ऑब्लिक कटक मंडळ. हां बघा सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण सात छावणी मंडळे आहेत, ती खालीलप्रमाणे. हं बघा देहू पुण्यात आहे, खडकी पुणे, पुणे कॅम्प पुणे, नंतर अहमदनगर, देवळाली जे नाशिकमध्ये आहे, औरंगाबाद, कामठी जे नागपूरमध्ये आहेत. एकूण सात कटक मंडळे तुम्हाला माहिती पाहिजे. अशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं तरी चालेल. पुण्यात तीन, नाशिकमध्ये आता पुण्यात तीन आणि प्रत्येकी एक एक कुठे? नाशिक, नागपूर, अहिल्यानगर आणि कुठे? छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे. आणि अजून एक जो प्रश्न होता तो पण तुम्हाला दाखवून देते की पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतं. तर बघा हा जो पॉइंट आहे पोलीस पाटलांशी रिलेटेड, बघा पोलीस पाटील. ठीक आहे, आता त्यांची नेमणूक बघायची ना आपल्याला. बघा नेमणूक, पोलीस पाटलाची नेमणूक उपविभागीय अधिकारी करतात. पोलीस पाटलाची प्रथम नियुक्ती पाच वर्षांसाठी केली जाते व प्रत्येक वेळेस पाच वर्षांनी ही नियुक्ती वाढवली जाते. आता इथला पॉईंट लक्षात घ्या, हंगामी पोलीस पाटील नेमण्याचा अधिकार तहसीलदारास यांना असतो. हां, हंगामी जर विचारलं तर तहसीलदारांना असतो. हंगामी पोलीस पाटील फक्त सहा महिन्यांसाठी नियुक्त केला जातो. ठीक आहे, पोलीस पाटलाची नेमणूक उपविभागीय अधिकारी आणि हंगामी म्हटलं तर तहसीलदार, असं थोडंसं काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवत चला.
पुढे बघा, आता झालंय आपलं कटक मंडळ पण बघून. आता बघा, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ग्रामसेवक. ग्राम पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कामी पोलीस पाटलास कोण मदत करतात? कोतवाल. हां, उपसरपंच याची निवड कोणाकडून केली जाते? ग्रामपंचायत सदस्य. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मतदारांचे वय किती वर्षे असणे आवश्यक आहे? अठरा वर्षे. महाराष्ट्रात त्रिसदस्यीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? एकोणावीसशे बासष्ट. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? बलवंतराय मेहता समितीने मांडली. हां, त्रिस्तरीय पंचायत राज. नंतर पोलीस पाटलाचे नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? उपजिल्हाधिकारी. पुढे बघा, the problem of rupee हा ग्रंथ कोणाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्या गावात आमचे सरकार द्वारा लेखामेंढा गावामध्ये मोठे सामाजिक कार्य करणारे डॅश डॅश प्रसिद्ध आहेत. श्री देवदी देवजी तोफा. गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश ही नगरपंचायत नाही नाही म्हणतायत ते देसाईगंज. कोतवालाची नेमणूक कोण करतो? तहसीलदार. पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? उपविभागीय दंडाधिकारी. पुढे बघा, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? Karl Marx. Maharashtra जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? एकोणीसशे बासष्ट. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी असतो. पंचायत समितीचा सचिव कोण? गटविकास अधिकारी. रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतो? जिल्हाधिकारी. पोलीस पाटलां पाटील याची नियुक्ती कोण करतो? उपविभागीय अधिकारी. महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या किती असते? दोनशे अठ्ठ्याऐंशी. खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? पोलीस पाटील. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? सरपंच. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? गटविकास अधिकारी. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम डॅश डॅश करतात तर मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. जिल्हा परिषदेच्या समित्यांपैकी डॅश डॅश समिती सर्वात महत्त्वाची असते तर स्थायी समिती. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? जिल्हा परिषद अध्यक्ष. त्यानंतर वर्धा जिल्ह्यास एकूण किती पंचायत समित्या आहेत? तर आठ. सरपंच सरपंच होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? तर एकवीस वर्षे. जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ किती असतो? अडीच वर्षे असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं भाग तिसरा आज संपलेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.